नाही काय काय केलं.
कोण आहे?
नाही पडले ते.
गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे ताईकडचा दिवस, म्हणजे ताईकडे आज आम्ही. आणि ताई म्हणते ह्या गार पाण्याने आंघोळ करा.
शावर आहे.
शावर आहे असला सकाळ सकाळ गार पाण्याचा शावर आहे. तर चला आता आंघोळ करून भाऊबीज करून टाकू आपण इथंच.
कृष्णा.
आता आमचं चाललंय इकडं आता भाऊबीज.
नाही बसलंय नुसतं उन्हाला, कावळ्या उन्हाला बाहेर.
मग
भाऊबीज घरात करायची या, ताट करायचंय घरात करायची भाऊबीज.
करणं जायचंय मला, करा ना लवकर, मला जायचंय यार बारामतीला.
का ग?
दाजींच्या इकडं आलं की ह्योच स्थान आहे या पावसा पाण्याचं. एक चिन दोनची लय पंचायत होती बाबा. दाजीला सांगतोय दाजी घ्या बांधून घ्या बांधून, दाजी काय कणच झाले. ठेका दाजी आले. दाजी कुठे गेलता दाजी? पण कशाला गेलता? लगविला ना. हा म्हणतोय बाथरूम घ्या बांधून दाजी. हा कधी बांधायचंय? पावसा पाण्याचं बघितलं ना किती ताप होतो या.
ते आता काय करायचं?
सगळ्यात पहिले जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर भाऊबीज करतो. पुष्पाचा एक थोडासा व्हिडिओ बनवला, रील्स इन्स्टा टाकली, तर त्याच्यामुळे थोड्याशा मुड्ड्या आल्या होत्या. बरं पहिलं जेवायचं का पहिलं हे करायचं?
आधी
ओके, आधी हे नंतर ते.
इकडं ती ताट केलेलं आहे.
चला चला. मने माया नको नको मने
आम्हाला काय बॅकग्राऊंडला घेतले का? बॅकग्राऊंडला घेतले का दोघींना? चला आता तात्याला घेते वळून.
तेरी झलक शर्फी.
वरती वरती
नाही काढलं.
आता तानाजी बसला इकडं भाऊबीज करायला.
बाबा
हरी मुखे मना हरी मुखे मना.
मम्मी तुमच्या
फोटो काढू दे.
ववाळणी टाकायची राहिली मला ववाळणी.
तिकडे बघ, ए, टोपी कुठं घालवली?
पप्पा कोणाचे?
टोपी दे ना एक मिनिट.
मी मला घातली टोपी.
पप्पाला म्हणायचं का?
बर तू बस मग फोटो काढू मग आधी.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
काय वळांडी
ओवाळणे
पंधरा मोजून दहा रुपये टाकत असतात होय.
आणि या नोटा कशाला काढल्या तर? हा?
पाचशे अकरा रुपये तुला ओवाळणे.
मी घेणार ही पैसे.
ए पैसे ना हात लावायचे अजिबात.
मी घेणार घेणार.
आत आतूच पैसे तर ते या गोष्टी करायच्या.
तेल लागलं.
दहा रुपये ओवाळणे.
तेल लागले हो त्याला.
रेडी?
ते शर्ट पुसतं वय.
हा हा हा.
हो थांब, मी घेतोय.
हो पैसा.
नाही या भावाला तुझ्या.
अ, बाबा हाय.
आ?
इथं कोणाचा फोटो आहे बघा, फोटो.
त्यांना लवकर म्हणजे ह्यांना जेवायला.
चला मित्रांनो, आता घरी जाऊन मस्त थोडासा फ्रेश होतो. इथं रानात राहून राहून माझे केस असे विचित्र येऊन दिसायला लागले. आता खरंच वाटायला लागलं केस कापाव.
रानात जसं काय बारा महिने राहिला रानात रानात राहून राहून.
आता जातो, दुपार झाली, बोलता करता दीड दोन वाजत आल्यात. आता
पांडू बघून घे.
तानाजी आता हैदराबादवरून आलाय डायरेक्ट, त्याच्यामुळे त्याला म्हणलं की आता मासे खायला चल म्हणलं. तर आता हे बघा इकडं एक काका आहे, तर आता हे आता आतमध्ये चाललेत मासे आणायला आपल्यासाठी. हे बघा त्यातून कसं चप्पू काढतात ते. ओयो चप्पू कसा काढलं त्यांनी त्याच्यातनं बघ की.
हा बघ.
हा ना हा. मला अरे मी एक दिवशी चप्पू वरती बसलो होतो बरं का, असं चप्पू बसलो होतो आणि हिथंच गेलतो.
हा हा.
मला लय भीती वाटली, म्हणलं पाण्या बिण्यात जर पडलो, ह्यांना भीती भीती वाटत नाही का पाण्या बिण्यात मला?
नाही, यांना काय भीती नाही वाटत वाटत.
हाय ना.
हो बघ ना ते कसे गेले एकदम बिंदास.
हा <laughs> हे काय हे पण गेले तर.
हा, ते पण गेले.
हा आता तुम्ही मासे पकडायला चाललेत का? होय मासे पकडायला चाललेत का?
हा.
हम्म तिकडे तर आता जाळ बिळ.
ए, पडलं. अरे अरे अरे.
नाही नाही पडलं नाही, खूप छान का पडलं ती.
अरे पडले ते.
ओय काय झालं?
अरे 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 अरे.
काय पडलं बिडलं का काय?
हो गया, वाचवा.
ओय
धर धर धर.
पवत्यात का काय करतात? अहो टपसाळ धरा की तुमचं ते. अरे तुझ्या आईला ती उडी आणली का त्यांनी?
अरे अरे
काय केलं?
नाही पडले ते माझ्यासमोर.
पडलं?
हा
टक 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 टक. नको आम्हाला मासं बाबा, तुम्ही आधी बाहेर या. असलं इथं जवळ तर धरलेलं ते ठीक आहे. या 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 या. आईच्या गावात पाऊस आला दाजी, पाऊस आला. आ, गणपतीत पाऊस, नवरात्रीत पाऊस, दसऱ्यात पाऊस, दिवाळीत पाऊस. मला वाटतं आता एक ते डिसेंबर मध्ये पण पाऊसच येईल काय की.
झालं झालं.
पिवड्या पाऊस, पळ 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 पिवड्या पळ. नाही ए
हे आहे.
तिथं आहे की माग. चला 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 चला. पाऊस मला का पाऊस लागणार रा? मी अदृश्य नाही ना झालो. <laughs> हा हे दावण मस्त आहे. दावण पिवड्या कस काय पाऊस? हे ही लुंगी डान्स, ही पॅन्ट इसरलाय घरी, आंड्रेट पण इसरलाय. हे आतमध्ये नांगा पुंगाचा यो.
मासे होस तर आपण एवढे राहिलेले ॲटम बॉम्ब उडवून टाकू आणि तुळशीच्या लग्नाला पण आपण फटाकडे ठेवले तर पण आता हे एकदमच उडवायचं, म्हणजे ह्याच्यावरती टाकायचे पेट्रोल आणि पेटून द्यायचे. सोळा ॲटम बॉम्ब आहे. तर चला ॲटम बॉम्ब ठेवलेत, आता ह्याच्यावर आपल्याला हे पेट्रोल टाकायचे.
एवढं नको, थोडं थोडं.
लाव.
हो.
पेटलेलं आलंय ना,
शपथ.
पेटलेलं आलंय इकडं. हो काय झाडात एक गेलंय ताना, झाडात एक गेलंय.
हा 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 बघ इथून इथून
हो बघ, हो ताना ह्यातलं काढ. आता आपण काय करणार आहे, ही सगळी राकेट ह्या बादलीमध्ये टाकणार, त्याच्यात हे पेट्रोल वतणार मस्तपैकी. आणि पेट्रोल वतलं की हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे पावसाचं.
पाऊस येतोय.
तू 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 ठेव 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 पटकन ठेव, सगळे सरळ करून ठेव. असे राकेट ठेवल्यात, आता आपण ह्याच्यावर पेट्रोल होतो या. अरे आईच्या गावात, शपथ. अरे आईच्या गावात इकडे कुठे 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 दोन राहिले का? दोन तीन राहिले तर हा खराब झालेत का? हाय तर चांगले तर उडली कस काय नाही रे ताना. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं, आता आम्ही चाललोय जिंतीमधून बारामतीला जायलाच आम्हाला पाच वाजल्या. सकाळी उठल्या उठल्या निघायचं होतं, पण उठता करता परत भाऊबीज केली, ह्या त्या गोष्टी करता करता उशीर झाला. आता निघूया आपण सीधा बारामती. वाव, किती मस्त क्लायमॅक्स दिसते हे बघ ना. ताना ताना असाच करतो, सकाळी पण असंच केलं. आता आम्ही डिक्सळच्या पुलावरती थांबलो होतो बघा शूटिंग काढायला. थोडस आम्ही ते एक रील्स बिल्स बनवली. मस्त लोकेशन आहे इथं, हे बघा खतरनाक लोकेशन आहे. अरे तिथं काय आहे,
पप्पा पप्पा डोंगर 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 गो डोंगर.
वेगळंच लोकेशन आहे. तर चला आत काय डोंगर वय पहिला पोरीला डोंगर दिसतंय.